नक्कीच आमची छाती पुन्हा आलीच आज, कारण की एवढ्या वर्ष बैल जो पळत होता आणि जो एक नंबरमध्ये पळत होता, आज कुठेतरी त्यांनी दाखवून दिलेला आहे का अजून शेर बुडा हुआ नाही हे शब्द नक्की त्यांनी आणि म्हण जी आहे ती राखलेली आहे. आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला बैलावर, कारण की एवढ्या वयात सुद्धा एवढा बैल पळाला आणि त्यांनी एक नंबरची आज गाडी मारून दाखवली. नक्कीच जे प्रश्न मी अतिशय सुंदर विचारला, कारण की जेलरला कोण स्वतः नंतर शेठ सुद्धा बोलले का गाडी बदल्यानंतर आम्हाला जेलरला कोण बैल देत नव्हता, पण ते गेल्या 2-3 दिवसापासून ते आमच्या मागे लागले का आम्हाला एक बैल द्या, meharbanच मागं होते. पण आम्ही त्यांना सांगला का शेठ तुम्ही meharban न घेता mehboobच घ्या, कारण की नवीन वासरू आहे, कुठेतरी अनुभवाचा खेळ त्याच्या टीम जेलरसाठी चांगला योगदान पडेल. आणि आज त्यांनी खरं दाखवलं आहे का शिष्य आणि गुरु आणि शिष्य कसा असतो तयार करण्यासाठी तो 100% त्यांनी दाखवलेला mehboob. 100% आज मैदान ओवले त्यांनी गाजवला, कारण की गेल्या 2 मैदानात mathurने पण या मैदानात मार खाल्लेला आहे, तो पण इतिहास घडलेला आहे. आणि mehboobने पण त्याच जोडला mehboob होता आणि एकदा विमान होता, पण आज mehboobनी इतिहास या मैदानात 100% घडवलेला दिसलेला आहे. आज जे प्रेक्षकांना आणि आम्हाला जर महाराष्ट्र कानाकोपऱ्यात जर आमचं नाव पोहोचलं असेल तर एकमेव mehboob असेल, meharban त्याचा एक शिक्का असेल का जो त्याच्यावर एक नाणेफेकीसाठी एक छापाना काटा पडतो म्हणून. पण <clears throat> आमच्यासाठी जो तयार केलेला आम्ही जो mehboob होता आज कुठेतरी तोच कानमंत्र दिसेल का मला तू आज तुझ्या मालकाचं नाव मोठा कर.
मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने ना सर्वांच्या मनातली गाडी आणि मनातला बैल जो अधिराज्य गाजवलंय त्यांनी, आज खूप वर्ष झालाय असा mehboob, त्याने आज ओवले मैदानात खरंच मोठं नाव केलं, कारण या वयात सुद्धा त्याच्यात धमक आणि चमक हे त्यांनी दाखवून दिले.
इथं इन्व्हॉल्व करू नका.
आणि चारही बैल टॉपचे होते, खुटारीचा सोन्या आणि टिटवी, आणि एका साईडला आपला mehboob आणि नंदराज मुंगाजी यांचा जेलर होता.
ओवले यांचा जेलर.
एक आदत वयात एक म्हातारा बैल, पण तो आज इतकं नाव केलं ना त्याने, आज दादांची छाती फुलून आली असेल. काय बोलाल दादा?
नक्कीच आमची छाती पुन्हा आलीच आज, कारण की एवढ्या वर्ष बैल जो पळत होता आणि जो एक नंबरमध्ये पळत होता आज कुठेतरी त्यांनी दाखवून दिलेला आहे का अजून शेर बुडा हुआ नाही हे शब्द नक्की त्यांनी आणि म्हण जी आहे ती राखलेली आहे. आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला बैलावर, कारण की एवढ्या वयात सुद्धा एवढा बैल पळाला आणि त्यांनी एक नंबरची आज गाडी मारून दाखवली आज आम्हाला, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे या बैलावर.
दादा, कुठे मनात थोडी धडधड होती का? कारण का आता खुटारीचा सोन्या आणि टिटवी सध्या बिंजोडचं मैदान गाजवतोय आणि आपला कुठेतरी बॅकफुटला होता mehboob बऱ्याच काल, आणि सोबत जेलर होता, काय थोडी धाडधूड होती का मनात?
झाडझूड म्हणजे जवळजवळ 90% प्रेक्षकांची जो ऑडियन्सवर बोललं जातं त्याच्यात टिटवी आणि सोन्या ह्योच विजय प्राप्त होणार होता आणि आम्हाला पण सुद्धा तेच वाटत होता, कारण की आपला एक तर वयाच्या नुसार कमी आलेला बैल mehboob आणि त्यात नवीन शिलेदार होता तो म्हणजे जेलर. कुठेतरी अनुभवासाठी जेलरसाठी पण एक वार मोठा योगदानच होता आणि मोठी लढतच होती आणि एक अस्तित्वाची लढत म्हणून mehboobची होती. त्याच्यामुळे आम्ही तर आमच्या नांगा ढासळलेलाच, कारण की वय आणि नवीन चेहरा त्यात फुल अशी रिक्स होती. 100% रिक्स आम्हाला होतीच, कारण की गाडी आमची 90% मार खाणारच होती.
सॅल्यूट तुमच्या म्हणजे ते रिस्क घेण्यामागे, कारण का, कारण जेलरला आज कोणी बैल देत नव्हता, भरपूर त्यांची फोनं झाली होती, पण आज तुम्ही त्यांना आपला mehboobचा जो नाव उंचावर ते कुठेतरी कमी नाही होत, तरी पण तुम्ही ते रिस्क घेतली, कारण तुम्हाला माहित होतं कुठे धडपड जरी असली तरी mehboob काहीतरी चमक दाखवेल.
नक्कीच प्रश्न मी अतिशय सुंदर विचारला, कारण की जेलरला कोण स्वतः नंतर शेठ सुद्धा बोलले का गाडी बदल्यानंतर आम्हाला जेलरला कोण बैल देत नव्हता, पण ते गेल्या 2-3 दिवसापासून ते आमच्या मागे लागले का आम्हाला एक बैल द्या, meharbanच मागं होते, पण आम्ही त्यांना सांगला का शेठ तुम्ही meharban न घेता mehboobच घ्या, कारण की नवीन वासरू आहे, कुठेतरी अनुभवाचा खेळ त्याच्या टीम आहे, जेलरसाठी चांगला योगदान पडेल. आणि आज त्यांनी खरं दाखवलाय का शिष्य आणि गुरु आणि शिष्य कसा असतो तयार करण्यासाठी तो 100% त्यांनी दाखवलेला mehboobने.
दादा चारही बैल आपलीच आहेत, पण मला पण आज मनापासून आनंद आहे, कारण का मी कालच एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केली होती पब्लिकला, प्रश्न केला होता mehboob आणि mathur हे बिनजोडचे बादशाह, ज्या ज्या अड्ड्यात जाईल त्यात गुलाल घेत येतो, ही जोडी पुन्हा बघायला भेटेल का, का कधी पुन्हा ती एकत्र पळताना दिसेल, असा मी काल व्हिडिओ शेअर केला होता लोकांपर्यंत, तर तुम्ही काय बोलाल?
मी गेल्या 2-3 महिन्यांपासून बोलत आलेलो आहे का mehboob आणि mathur ही गाडी तुम्हाला 100% पालताना दिसेल. आज कुठेतरी ना त्यांना पण अभिमानात असेल राहुल शेट्टीचा का mehboob आपला आज कुठेतरी नाव उंचावत आहे, भले mathur नसेल गाजवत पण mehboob 100% आज मैदान ओवले त्यांनी गाजवला, कारण की गेल्या 2 मैदानात mathurने पण या मैदानात मार खाल्लेला आहे, तो पण इतिहास घडलेला आहे आणि mehboobने पण त्याच जोडला mehboob होता आणि एकदा विमान होता, पण आज mehboobनी इतिहास या मैदानात 100% घडवलेला दिसलेला आहे. ते आता प्रेक्षकांना आहे, कारण की प्रेक्षकच चांगल्याच्या बैलांना पुढे नेतात आणि चांगल्याच्या बैलांना मागे सुद्धा आणतात ते.
नक्कीच हाच तो मैदान होता आणि या मैदानात पायाच्या पायाला लागलं होतं आणि तो 2 ते 3 महिने घरीच होता आणि त्याच्यानंतर मी घाटावरती आपण भेटलो होतो, त्याने घाटावरती कमबॅक केला होता आणि तिथे गुलाल घेतला होता की तिथे सुद्धा आपण मुलाखत घेतली होती. म्हणजे तो दाखवतो mehboob हे दाखवून देतो की वेल थांबा थोडं, वेळ आली की मी माझी चमक दाखवेन. आणि आज त्यांनी ते तसंच घडून आणलं. आज काय बोलाल तुम्ही त्या mehboob बैलासाठी, कारण हा वय झालाय त्याचा पण आज
त्याच्यासाठी पुढे आणि आणि आम्ही त्याच्यासाठी आमच्याजवळ शब्दच नाही आतापर्यंत आणि कधी तयार पण होणार नाही, कारण की त्यांनी जे आमच्यासाठी केलंय तर मला वाटत नाही का इतिहास असेल एक कुठलाही बैल कुठल्या मालकासाठी करेल, कारण की तो अजूनपर्यंत आम्हाला त्यांनी खचून दिलं नाही. तर तो आजारी पडो किंवा आजारातनं बाहेर उठो, तो अजून सांगतो की मी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्ही घाबरू नका, पण माझी जेव्हा माझी वेळ येईल त्यावेळी मी करून दाखवेन, फक्त तुम्ही मला टाइम द्या आणि तुम्ही तुमच्या मनावर संयम ठेवा बस.
मला आठवतं की पिसारवा मैदानात मला meharban दिसला होता. मला वाटला पण नव्हता की meharban छोटासा होता असं, आता तरी थोडंसं मोठं झालं की हा नाव करेल का, पण त्याने असा धुमाकूळ घातला की आज तो मोठ्या मोठ्या पैऱ्यात पळतो आणि जिंकून येतो. मला असं तेव्हा जाणवलं की कान्हा पाटील दादा यांना mehboobची कमी हा भासूनच देणार नाही, असा पळतोय.
100% त्यांनी अजूनपर्यंत meharbanनी पण आम्हाला कमी भासून दिली नाही mehboobची, पण कुठेतरी म्हणजे आमचा जो नाव मेन झालेला आहे तो mehboob मुळे झालेला आहे. आज जे प्रेक्षकांना आणि आम्हाला जर महाराष्ट्र कानाकोपऱ्यात जर आमचं नाव पोहोचलं असेल तर एकमेव mehboob असेल, meharban त्याचा एक शिक्का असेल का जो त्याच्यावर एक नाणेफेकीसाठी एक छापाना काटा पडतो म्हणून, पण <clears throat> आमच्यासाठी जो तयार केलेला आम्ही जो mehboob होता आज कुठेतरी तोच कानमंत्र दिसेल का मला तू आज तुझ्या मालकाचं नाव मोठा कर.
नक्कीच दादा, दादाच्या डोळ्यातून अश्रू आले, कारण का खूप प्रश्न विचारतात जेव्हा आपला mehboob कुठेतरी कमी पडतो तेव्हा खूप कमेंट्स येतात. मित्रांनो हेच सांगेन, कमेंट्स नका करू, त्याचे वेळ आले ना तो नक्कीच दाखवून देतो. आज त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले पण नक्कीच ती कमी भरून काढते आज आपला meharban. दादा आज आनंद अश्रू येते असं म्हणता आलं तरी चालेल. आज meharban आणि mehboobचा फेरा सुद्धा पडला, म्हणजे याच्या पुढे आपल्याला ती पळताना दिसेल का?
meharban आणि mehboobचा आम्ही फेरा काढला, कारण की आमची पहिली शर्यत meharbanची मार खाली, कारण नसताना meharbanला पराभूत व्हायला लागला आणि कुठेतरी आम्हाला पब्लिकची बैलाची कमतरता झाली, म्हणून एकतर बैलांच्या रिस्क घ्यायच्यापेक्षा आम्ही स्वतःहून घरच्या गाडीचाच, कारण की याच्या अगोदर जो mehboob जो फॉर्मला आलता तो पब्लिकने पळून आलता, <coughs> त्याच्यामुळे कुठेतरी आपण बोलू आज बॅरिकेड आहेत, एक अनुभव म्हणून एक टाकून फेरा चेक करू आपण कसं काय करायचं आहे. तर आज पळाला आहे, कुठेतरी आशा आणि अपेक्षा त्यांनी जास्त दाखवलेल्या आहेत mehboobनी, तर बघू जसं वेळ आणि काळ येईल तसं आम्ही डावी साईडने मग घरची गाडी पळवण्याचा प्रयत्न करू.
आणि जर mehboob आता वय झालंय, तो जिंको किंवा हरो घाबरायची गरज नाही, पण प्रेक्षकांचा फुल सपोर्ट mehboobला असतो. mehboob कोणत्याही मैदानात असला तरी प्रेक्षकांना आनंद वाटतो आणि त्याचा प्रेक्षकांना विश्वास आहे mehboobवरती.
नाही 100% प्रेक्षकांना विश्वास त्याच्यावर जास्त आहे, तो आरो जिको काही होते पण त्या प्रेक्षकांचं प्रेम 100% mehboobवरच आहे. अरे एक जीवाचा आणि तो एवढे वर्ष वयाच्या मारायचा तर बैल अजून पळतोय आणि कधी कुठेही कधी पण कोणती गाडी माराल हे सांगता येत नाही, त्याच्यामुळं प्रेक्षक 100% गॅरंटी mehboobवर अजूनपर्यंत सोपवतात. तर आज mehboob आहे बोललो काहीतरी होणारच.
दादा, जाता जाता तुमचा जास्त वेळ घेत नाही, उशीर पण झाला, पण एक शेवटचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही प्रेक्षकांना द्यावा. म्हणजे त्यांना काय सांगाल की तुम्ही आज जेव्हा त्याचा पडता काल असतो त्याच्यावरती जेव्हा बोलतात की mehboob कुठेतरी कमी झाला, काय झालं, तेव्हा नक्कीच बैलगाडा मालकाला खूप जास्त त्रास होतो. तर तुम्ही ते कमेंट्स करताना काय सांगाल? कारण का कमेंट्स मित्रांनो बघा, आता दादा संदीपभाई माली, दादा तुम्ही गाडीवरती बसले, meharban हारला तरी तर गाडीवरती बसले होते, ते मैत्रीपूर्ण तुम्ही आता दाखवताय आणि तसेच आता शर्यती होत आहेत, तर तुम्ही काय मेसेज द्याल की नंतर तुम्ही जाऊन वाईट कमेंट्स नका करू त्यासाठी?
हा, मेसेज द्यायचं काय शेवटाला बघा, प्रत्येक जण प्रत्येक प्रेक्षकाच्या मनावर जो ज्याला आगी लावायचा तो आगी लावायचंच काम करणार आहे. तो का त्याला त्यांनी कधी चांगला बघितला नसेल, कधी तो कोणाचा चांगला बघू शकत नाही. कारण की ज्याला चांगला बघायचा, आता मालक जे आहे ते एकमेकांच्या गाड्यावर फोटो उभे राहून फोटो काढतात, हा रोज जिको कोणी असू दे, पण तुम्ही प्रेक्षकांनी असे कमेंट करू नका. कारण की एखाद्याचा बैल जर बॅकफुटला जातंय तर त्याला असं नका बोलू, कारण की तो मेहनत करते, तो शेण भरते, तो खायला टाकतंय, तो तिथं काही करते त्याची त्याला माहिती का तो बैलासाठी किती प्रयत्न करते त्याचा बैल एक नंबरला पाहण्यासाठी. आज तो जर उलटी तुम्ही त्यांना सपोर्ट करा का तुम्ही आज तर बाबा दादा आज आपला बैल कमी पडला आहे, तो उद्या बैल आपला कमी पडला, कारण की बैल आपला इथं पडला, काय असेल त्या सत्य गोष्टी परिस्थिती त्याच्यावर मांडा. पण त्याला असं का नाही बैल आता संपला, बैल आता पळू शकत नाही, हे असे प्लीज कमेंट करू नका. एखाद्या खरंच बैलगाड्याच्या मालकाच्या हृदयाला फुल असा स्पर्श होऊन जातो आणि तो मालक तेवढ्याच गोष्टीवर नाराज होऊन बसतो आणि त्याची इच्छा राहत नाही बैलाला पोसायची परत.
धन्यवाद दादा. आई आज आई एकविराची पालखी आहे आणि आई एकविरा माते की जय. आणि असाच आशीर्वाद mehboobवरती राहो आणि तो जेव्हा कधी पळेल तो नक्कीच जिंकून येईल आणि meharban खरंच नाव कळेल या पुढे सुद्धा.
100% धन्यवाद.
Thank you.